अरे बापरे, हा माहोल कुठचा आहे आणि ही देवी कुठची? चला तर व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. हे आहे यवतमाळच्या जय हिंद चौकातली विसर्जन सोहळा, जे की दर्डानगर सारखाच माहोल असतो. तर स्वतःच्या डोळ्याने पाहून घ्या कसा होता इथचा माहोल.
नाच रही है काली अंगना में, अंगना में बाज रहे हैं घुंघरू चरना.
तर मित्रांनो, यासोबतच यवतमाळची नवरात्रीची समाप्ती झाली आणि सोबतच या देवीचे विसर्जन दहाच्या नंतर झालेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण यवतमाळचे अजून महोत्सव येणार आहे, दिवाळी येणार आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे.